जम्मू पठाणकोट मार्गावर असलेल्या छत्तीस आर्मी ब्रिगेडच्या तळावर दहशतवाद्यांनी हल्ला केला आहे. काल पहाटे साडेचार वाजल्यापासून या भागात लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू होती. या चकमकीत आतापर्यंत दोन जवान शहीद झाले तर तीन जवान जखमी असल्याची माहिती मिळते. तर या ठिकाणी तीन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात जवानांना यश आलंय. लष्कराचं सर्च ऑपरेशन अजूनही या ठिकाणी सुरूच आहे. तर मारलेल्या दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठाही जप्त करण्यात आलाय. लष्कराचे जेसीओ मदनलाल आणि जवान मोहम्मद अशरफ शरीफ हे शहीद झालेत. याशिवाय दहशतवाद्यांच्या या गोळीबारात चार जणही जखमी झाले. जखमींमध्ये एक जवान आणि लहान मुलीचाही समावेश आहे. या हल्ल्यामध्ये तीन ते चार दहशतवादी घुसल्याची माहिती मिळतेय. या दहशतवाद्यांनी यावेळी अंधाधुंद गोळीबार केला तसंच ग्रेनेड हल्ला केल्याचंही बोललं जात आहे. या हल्ल्याची जबाबदारी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेनं स्वीकारली आहे. या घटनेनंतर जम्मूमध्ये अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलाय. गृह मंत्रालय इथल्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर छावणीच्या पाचशे मीटर परिसरातल्या शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सुंजवान लष्करी कॅम्पवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरच्या विधानसभेत पाकिस्तान विरोधी घोषणा देण्यात आल्या. त्याचवेळी नॅशनल कॉन्फरन्सचे आमदार अकबर लोन यांनी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. यानंतर झालेल्या टीकेनंतर आमदार लोन यांनी याची कबुलीही दिली आहे. पण नॅशनल कॉन्फरन्सनं या विधानापासून हात झटकत पाकिस्तानचा निषेध केलाय.
जब उन्होंने वहां से कहा पाकिस्तान मुर्दाबाद, मैंने कहा ये पाकिस्तान मुर्दाबाद कहने के बजाय आप इशू पर आ जाओ। ये जो स्पीकर ने गलती की है कि उसने रोहिंग्या मुसलमानों और बांग्लादेशी मुसलमानों को कहा कि उन्हीं की वजह से वो बेचारे यहाँ पनाह गुज़ीन बन के आ गए हैं और यहाँ बड़ी कसम पुरसी की हालत में जिंदगी बसर कर रहे हैं।
हम्म
ये मुसलमान हैं तो इसलिए आप ऐसे आपको बस बस यस मैंने बोला मैंने बोला उसके जब उसने ऐसे उन्होंने कहा तो मैंने बोला, उसमें क्या?
तो आपने बोला पाकिस्तान जिंदाबाद, तो लगता नहीं है मतलब ऐसे एम एल ए हैं हाउस में आप पाकिस्तान जिंदाबाद कर रहे हैं,
नहीं नहीं नहीं, वाह, आपको वो मेरे ऊपर छोड़ो, आप, आप मेरी व्यू ले नहीं है, आप मैंने मैंने व्यू अपना दे दिया, that's all.
तो आपको इसमें मतलब कोई वो नहीं लगता कि ऐसे आप बोल रहे हैं पाकिस्तान जिंदाबाद हाउस में?
क्या नहीं, उसमें क्या मतलब है आपका, क्या मतलब है? आप मेरे इन्वेस्टिगेट ये इंक्वायरी कर रहे हैं? नहीं, मैंने कह दिया कह दिया मैंने कह दिया कह दिया।
प्रेस कॉन्फ्रेंस आपकी।
ये बात जो है ये दर्दनाक है कि कोई दिन नहीं होता है जबकि आतंकवादी हमला नहीं कर रहे हैं और ये आतंकवादी सब पाकिस्तान से आ रहे हैं, इसमें कोई शक नहीं है। और अगर पाकिस्तान चाहता है कि हिंदुस्तान के साथ अच्छे ताल्लुकात हों तो उन्हें ये आतंकवादी बंद करना पड़ेगा और आतंकवाद बंद करना पड़ेगा, नहीं तो इसके नतीजे बहुत बुरे होंगे। और मुझे अफसोस से ये कहना पड़ता है कि अगर यही ऐसा चलता जाएगा तो मुझे नहीं दिखता कि फिर हिंदुस्तान युद्ध करने से रुक जाएगा।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं संयुक्त अरब अमिरात म्हणजेच युएई इथल्या अबुधाबीमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलंय. अबुधाबीचे राजे मोहम्मद बिन झायद अल नाहयान यांनी स्वतः मोदींचं विमानतळावर येऊन स्वागत केलं. मोदींच्या दोन दिवसांच्या युएई दौऱ्यात उभय देशांमधले राजकीय आर्थिक संबंध दृढ करण्यासाठी विविध करारांवर स्वाक्षऱ्या केल्या जाणार आहेत. अबुधाबीमध्ये मंदिराचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाल्यानंतर नरेंद्र मोदी दुबईमध्ये वर्ल्ड गव्हर्नमेंट समिटला संबोधित करतील आणि त्यानंतर युएईहून मोदी ओमानला रवाना होतील. कर्नाटक निवडणुकांच्या प्रचारावेळी राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार हल्ला चढवलाय. खोटी स्वप्न दाखवणाऱ्यांवर विश्वास ठेवू नका, तुम्हाला काही फायदा होणार नाही. काँग्रेस जे बोलतो ते करून दाखवतो, तर पंतप्रधान मोदी हे केवळ पोकळ आश्वासनं देतात, अशा शब्दांमध्ये राहुल गांधींनी मोदी सरकारवर तोफ डागली आहे. राहुल गांधी चार दिवसांच्या कर्नाटक दौऱ्यावर आहेत आणि या दरम्यान ते बेलारी, रायचूर, गुलबर्गा आणि बदरमध्ये प्रचार सभा घेणार आहेत. केंद्रीय रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या ध्येय धोरणावर शाब्दिक ताशेरे ओढलेत. राहुल गांधी यांना आता धार्मिक यात्रेवर जाण्याची हुक्की आली असून कर्नाटकातील काँग्रेस सरकार भ्रष्टाचाराने बरबटलेलं असंही त्यांनी म्हटलं आहे.
कर्नाटक की जनता को सिद्धरामैया की भ्रष्ट सरकार से अपने आप को मुक्त करना है. मेघालय में भी उनको हराया जाएगा और कर्नाटक में दो तिहाई बहुमत लेके भाजपा कर्नाटक को देश की विकास यात्रा से जोड़ने के लिए वचनबद्ध है और संकल्प है.
भारतीय रेल्वेनं एकीकडे वर्षानुवर्ष गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारलाय. बेकायदेशीरपणे प्रदीर्घ काळासाठी सुट्टीवर असलेल्या कर्मचाऱ्यांना थेट नोकरीवरून काढून टाकण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय. सुमारे तेरा लाख इतका प्रचंड कर्मचारी वर्ग असलेल्या रेल्वेमधल्या अशा थोड्या थोडक्या नव्हे तर तब्बल तेरा हजार कर्मचाऱ्यांवर रेल्वे कारवाईचा बडगा उगारणार आहे. रेल्वे विभागाचा कारभार सुधारणं तसंच कार्यक्षम अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देण्याची मोहीम रेल्वे मंत्रालयानं सुरू केली आहे आणि त्याच अंतर्गत हे कडक पाऊल उचलण्यात आलंय. त्याचवेळी दुसरीकडे तब्बल बासष्ट हजार नऊशे सात पदं भरण्याची प्रक्रियाही रेल्वेनं आता सुरू केली आहे. ड श्रेणी अंतर्गत येणारी बासष्ट हजार नऊशे सात पदं यामध्ये भरली जाणार आहेत. या मोठ्या भरतीमुळे तरुणांना रेल्वेमध्ये नोकरी मिळवण्याची मोठी सुवर्णसंधी प्राप्त झाली आहे.
रेल्वेच्या तीनही मार्गावर आज मेगा ब्लॉक घेण्यात आलाय. मध्य आणि हार्बर मार्गावर सकाळी सव्वा अकरा ते दुपारी सव्वा चार पर्यंत मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर मध्य रेल्वेच्या कल्याण ते दिवा स्थानकादरम्यान अप जलद मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. यावेळी अप जलद मार्गावरील वाहतूक अप धीम्या मार्गावरून चालवण्यात येईल. त्यामुळे अप जलद मार्गावरील लोकल ही सुमारे पंधरा मिनिटं उशिराने धावणार आहे. तर हार्बरवर नेरूळ ते पनवेल दरम्यान अप आणि डाऊन दोन्ही मार्गांवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे ब्लॉक दरम्यान नेरूळ ते पनवेल दरम्यानची दोन्ही मार्गांवरील वाहतूक या काळात बंद असणार आहे. ट्रान्स हार्बरवरील वाहतूक देखील नेरूळ ते पनवेल दरम्यान बंद असेल. पश्चिम रेल्वेवरही चर्चगेट ते मुंबई सेंट्रल स्थानकांदरम्यान सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांपासून दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत अप आणि डाऊन धीम्या मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावरील वाहतूक ही अप आणि डाऊन जलद मार्गावरून चालवण्यात येणार आहे. या दरम्यान काही लोकल सेवा रद्दही करण्यात आल्या आहेत. शिर्डीमध्ये देशविदेशातील मॅरेथॉन धावपटूंचा मेळा भरलाय. चॅम्प एन्ड्युरन्स संस्थेमार्फत आज शिर्डीमध्ये घेण्यात येणाऱ्या साई मॅरेथॉनसाठी रनर्स जमले आहेत. तर नायजेरिया आणि भारतातील अनेक रनर्स शिर्डीमध्ये दाखल झालेत. साईबाबांच्या समाधी शताब्दी वर्षाच्या निमित्तानं आज शिर्डीमध्ये साई मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. या सर्व स्पर्धकांची शिर्डीतील सेंट लॉरेन्स हॉटेलमध्ये एक परिषदही पार पडली. स्वच्छतेच्या नादात राहता नगरपालिकेला माणुसकीचा विसर पडल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. कचऱ्याच्या ट्रॅक्टरमध्ये एका मनोरुग्ण भरून नेल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. एका जिवंत माणसाला कचऱ्याच्या गाडीत अर्धनग्न अवस्थेत टाकून गावातून नेताना कर्मचारी दिसत आहेत. माणूस आहे हे कदाचित कर्मचारी विसरले का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे आणि त्या व्यक्तीला मनोरुग्ण हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याऐवजी गावापासून आठ किलोमीटर लांब असलेल्या कचरा डेपोवर सोडल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. केंद्र सरकारनं सादर केलेल्या बजेटनंतर सर्व विरोधी पक्षांनी जोरदार विरोध करत निषेध सुरू केलाय. ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसनं मोदी शहा जेटलींना लक्ष्य केलंय. बेकार आहात म्हणून काय झालं, समोसे तर विकू शकता ना, असं म्हणत मोदी पकोडे, शहा समोसे, जेटली भजी अशी खिल्ली उडवण्यात आली आहे. दहा फेब्रुवारीला ठाण्यात पकोडा वाटप आंदोलन करणार असल्याचं राष्ट्रवादीकडून सांगण्यात आलं होतं. मात्र स्थानिक पोलिसांनी या आंदोलनाला परवानगी नाकारली आहे. त्यामुळे आता हा वाद पेटणार असं चित्र शहरात पसरलं होतं. यामध्ये राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी बाजी मारली आणि वेगळ्याच जागेवर आंदोलन केलं. तर ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना वडे आणि समोसे तळून विकायला सांगितलं. तसंच मोदी सरकार विरोधात या विद्यार्थ्यांनी घोषणाबाजीही केली.
सिंघम अधिकारी म्हणून ओळख असलेले तुकाराम मुंढे यांच्या भीतीनं नाशिक महानगरपालिकेच्या कानाकोपऱ्यात सध्या स्वच्छता मोहीम राबवण्यात येते आहे. बैठकीत स्वच्छतेबाबत सूचना करण्यात आल्यानं स्वच्छता विभागाकडून मुख्य कार्यालयापासूनच श्रीगणेशा करण्यात आला. त्यामुळे नाशिक महानगरपालिकेचं असलेलं ब्रीदवाक्य स्वच्छ नाशिक सुंदर नाशिक याला खऱ्या अर्थानं आता सुरुवात झाल्याचं बोललं जाऊ लागलंय. सुट्टी असतानाही आयुक्त तुकाराम मुंढे यांनी पालिकेतील नगररचना विभागात अधिकाऱ्यांची एकत्रित प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यासाठी स्वतः नसले तरी सर्वाधिक तक्रारी असलेल्या या विभागात फाईल ट्रॅकिंग कसं करायचे याची दिशा दाखवत प्रशासनाला त्यांनी मार्ग दाखवला. पूर्णतः कॅशलेस आणि पेपरलेसच्या दिशेनं नागपूर शहर वाहतूक पोलीस विभागानं आणखीन एक पाऊल पुढे टाकलंय. नागपूर शहर पोलीस विभागात आता स्पॉट चालनासह पेमेंट मशीन दाखल झाली आहे. त्यामुळे वाहन चालकाला ऑन the spot दंडाची रक्कम भरता येणार आहे. परिणामी वाहतुकीचे नियम तोडल्यानंतर दंड भरायला आता पोलीस ठाणं किंवा पोस्टामध्ये दंड भरायला जावं लागणार नाहीये. एटीएम कार्ड स्वाईप केल्यानंतर दंड भरल्याची प्रिंटेड कॉपीही वाहन चालकाला लगेचच मिळणार आहे. सध्या नागपूर शहर वाहतूक विभागाकडे एकच पे मशीन आहे. प्रायोगिक तत्वावर त्याचा वापर सुरू आहे. शिवाय यामुळे नागरिक आणि वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये होणारा वादही कमी होणार आहे. सदाशिवराव मंडलिक स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्तानं शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत होत असलेल्या कार्यक्रमासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमानिमित्त शरद पवार आणि खासदार राजू शेट्टी एकाच व्यासपीठावर आले. ऊस दराबाबत थोडं लक्ष घाला, जाहीर केलेले दर मिळत नसल्यानं याकडे लक्ष देण्याची मागणी यावेळी राजू शेट्टी यांनी पवारांकडे केली आहे. तर राजू शेट्टी यांच्या भाषणाचा संदर्भ घेत ऊस दरासाठी आंदोलन झालं पाहिजे, नाहीतर शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही असं मत त्यांनी व्यक्त केलं.
मंडलिक साहेब असते नक्कीच म्हटले असते, म्हटले असते चला पवार साहेबांच्याकडे जाऊया, पंतप्रधानांना भेटूया, मुख्यमंत्र्यांना भेटूया. साखर उद्योगावर साखर उद्योगामुळे नऊ लाख ऊस तोडणी मजुरांना आपण रोजगार देतोय, त्या सरकारनं लक्ष द्यायला नको का असं म्हटले असते. अडीच तीन हजार कोटी रुपये सरकारला कर मिळतो, मग सरकारची जबाबदारी नाही काय, पाकिस्तानातनं कशी काय साखर आयात होते याचा जाब विचारूया असं निश्चितच मंडलिक साहेब म्हणाले असते. आज त्यांची उणीव भासते. पण तरी सुद्धा पवार साहेब आपण तरी जरा प्रयत्न करा, आमची आमची विनंती आहे, कारण आमचा हप्ता काय मिळणार झाला आहे. ह्या लोकांनी आम्हाला कबूल केलं आणि आता दुसऱ्या हप्त्यास दोन दोनशे तीन तीनशे रुपये कमी केलं. आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं? एका बाजूला आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये आमचा कुठं विचारच नाही.
या आठवड्यामध्ये केंद्र सरकारने साखर निर्यात करण्याच्यासाठी जी बंधनं घातलेली होती ती आता काढून टाकली. त्यामुळे आता साखर बाहेर पाठवायचा रस्ता मोकळा झाला. या आठवड्यामध्ये साखर परदेशातनं किंवा पाकिस्तानमधनं येते अशा प्रकारची जी स्थिती लोकांना ऐकायला मिळत होती, ती बाहेरून येणाऱ्या साखरेला शंभर टक्के ड्युटी बसवण्याच्या संबंधीची मागणी राजू शेट्टी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांची, आम्हा लोकांची होती, तीही केंद्र सरकारने आता मान्य केलेली आहे. काहीतरी बदल व्हायला लागले, पण ते बदल पुरेसे नाही, आणखीन खूप करण्याच्या बद्दलची गरज आहे.
विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये येत्या दहा ते तेरा फेब्रुवारी दरम्यान आता गडगडाटासह वादळी वारं वाहून गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, नांदेड तसंच लातूर जिल्ह्यामध्ये आणि अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही पूर्व भागात विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी या पार्श्वभूमीवर तयार झालेल्या पिकांची कापणी करून शेतमालाची योग्यरित्या साठवणूक करावी, तसंच सर्व नागरिकांनी वादळ, विजा आणि गारपिटीपासून संरक्षण होण्यासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन राज्य शासनातर्फे करण्यात आलं आहे. मुंबईमध्ये सांताक्रूझ इथल्या वाकोला परिसरात गटारात भाजी लपवल्याप्रकरणी अज्ञातांविरोधात कारवाई करण्याचे संकेत पालिकेने दिले आहेत. याबाबतचं वृत्त झी मीडियानं प्रसारित केलं होतं आणि झी मीडियाच्या या वृत्तानंतर प्रशासनाला जाग आली आहे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात वाघांच्या अस्तित्वावरच गेल्या काही वर्षात प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात होतं. मात्र आता शुक्रवारी पहाटे काही वन्यजीव पर्यावरण प्रेमींच्या एका चमूला एकाच वेळी मेळघाटात चार बिबट्यांचं दर्शन झाले. अकोल्यातील काही वन्यजीव प्रेमी नेहमीच जंगल भ्रमंती करतात, तर शुक्रवारी पहाटे चार साडेचार वाजता मेळघाटात भटकंती करत असताना त्यांना काही क्षणाच्या अवधीत मुख्य मार्गावरून एकोपाठोप एका पाठोपाठ एक असे चार बिबटे त्यांच्या वाहनापुढे आले आणि रस्त्याच्या कडेनं जंगलात निघून गेले. तर वाहनांच्या प्रकाशात वन्यजीव प्रेमींनी या प्रसंगाचं मोबाईल कॅमेऱ्यात चित्रीकरण केलं आहे. उत्तर प्रदेशच्या बरेलीमधून एक धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एक माणूस वृद्ध महिलेला रस्त्यावरून खेचत घेऊन जाताना बघायला मिळतोय. तसंच या महिलेला लाथाबुक्क्यांनीही अमानुष मारहाण करत असल्याचं बघायला मिळतंय. या महिलेला मारहाण होत असताना रस्त्यावरच्या नागरिकांनी मात्र बघ्याचीच भूमिका घेतल्याचं दिसतंय. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यानंतर ही महिला आणि तिला मारहाण करणाऱ्या व्यक्तीचा पोलीस शोध घेत आहेत. शहरातल्या नेमक्या कोणत्या भागामध्ये हा प्रकार घडला आहे याचाही पोलीस तपास करतायत. पस्तीस सेकंदांचा हा व्हिडिओ एएनआयनं प्रसिद्ध केलाय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या ट्रेंड होत आहे. तसंच या व्यक्तीच्या क्रूरतेवर आणि नागरिकांच्या बघ्याच्या भूमिकेवर चहूबाजूंनी टीका होतीये. वृद्ध महिलेला मारहाण करणाऱ्या या व्यक्तीला लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी होतीये.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.